नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या राज्यव्यापी अधिवेशन पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. या अधिवेशन सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. समाजातील प्रत्येक घटकांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेली एकमेव संघटना युवा ग्रामीण पत्रकार संघ आज राज्यभरात अग्रेसर असल्याने नांदेड व यवतमाळ या दोन जिल्ह्याचा सामायिक राज्यव्यापी अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळा रविवार 18 ऑगस्ट रोजी एकविरा देवी संस्थान हिवरा येथे संपन्न झाला. तालुका व सर्कलनुसार या युवा ग्रामीण पत्रकार संघटना स्थापन करून जिथे छोट्या मोठ्या ग्रामीण आणि शहरी भागातील पत्रकारांना वेगवेगळा दर्जा मिळत असल्याने पत्रकारांची संघटना करून पूर्ण महाराष्ट्रभरात कुठल्याही लहान मोठ्यांचा भेद न करता सर्व पत्रकारांना सोबत घेऊन चालण्याचा राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांनी जो विडा उचललेला आहे त्यास आज खरोखरच महाराष्ट्रात यश मिळाले आणि याचे खरे कारण म्हणजे युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला सर्वतोपरी मदत होत असल्याने या संघटनेमध्ये राष्ट्रभरातून पत्रकार जुळलेले आहेत आणि एवढेच नव्हे तर भविष्यात पूर्ण भारतभर युवा ग्रामीण पत्रकार संघाची स्थापना करू असेही त्याने राज्यव्यापी अधिवेशन पुरस्कार वितरण सोहळ्याच्या वेळी आपले मत व्यक्त केले. राज्यव्यापी अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार राजेंद्र नजरधने महाराज, भारती पंचायत समितीचे माजी सभापती गजानन कांबळे, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांच्या हस्ते माणुसकीची भिंत सामाजिक संस्था पुसद श्री रवींद्रबाबू जाधव, कायदेविषयक सल्लागार कुमारी माधुरी दीपक काटगोजवार, उत्कृष्ट महिला पत्रकार युवा ग्रामीण पत्रकार संघ दिग्रस, उत्कृष्ट तालुका युवा ग्रामीण पत्रकार संघ अहमदनगर, उत्कृष्ट जिल्हा श्री आतिश गेंटलवार, युवा उद्योजक श्री परमेश्वर पेशवे इस्लापूर, उत्कृष्ट पत्रकार श्री सत्कार महामुने, उत्कृष्ट युवा पत्रकार श्री पुरुषोत्तम कुडवे, ग्रामपंचायत झिरपूरवाडी उत्कृष्ट सरपंच सौ शीतल गोविंद गावंडे, उत्कृष्ट पोलीस पाटील जिजाऊ ज्ञान मंदिर सेमी इंग्लिश स्कूल मुखेड. उत्कृष्ट शाळा श्री अमृतराव दादाराव देशमुख, प्रगतशील शेतकरी, श्री रेणुकादेवी कबड्डी क्लब माहूर. क्रीडा पुरस्कार डॉक्टर अजय जाधव माहूर. वैद्यकीय सेवा राष्ट्रसंत साईनाथ महाराज. आध्यात्मिक श्री एकनाथ माधवराव डुमने. उत्कृष्ट शिक्षक तसेच उत्कृष्ट पत्रकार म्हणून श्री जयंतराव भानागरनगरकर पाटणबोरी, श्री दीपक मेंढे अहमदनगर, श्री करण धोंगडे वाशिम, श्री वसंत कपाटे माहूर, श्री प्रभाकर पांडे नांदेड, श्री लक्ष्मण टेकाळे दिग्रस माहूर, श्री प्रभाकर पांडे नांदेड, श्री लक्ष्मण टेकाळे दिग्रस, श्री विनोद कडाके केळापूरकर केळापूर, श्री शरद तांबे अहमदनगर, श्री बाळकृष्ण भोसले अहमदनगर, श्री सतीश अकुलवार चंद्रपूर, श्री रितेश पुरोहित महागाव, श्री भगवान कांबळे धर्माबाद, जयश्री घोडके बीड, श्री विजय आमले माहूर, श्री भाऊराव कोटकर वर्धा, लुकमान अहमद लतीफ अहमद पठाण दिग्रस, श्री राजू सोनुने पुसद, श्री कांता राठोड पुणे, श्री गणेश महाडिक पुणे, श्री अशोक मंडलिक राहुरी, श्री सचिन वैद्य वर्धा, श्री राजू राठोड पुसद, श्री संजय करवटकर राळेगाव, श्री प्रदीप ईश्वर मलजी मेहता दिग्रस यांना पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. या सदर कार्यक्रमाचे आयोजक युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.